हिवाळी अधिवेशनाचा आजचा पहिला दिवस आहे आणि याच संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत कुर्ला विधानसभेचे आमदार मंगेश कुडाळकर आहेत. सर, काय सांगाल, आज हिवाळी अधिवेशनाचा पहिला दिवस आहे, पुन्हा एकदा Mahayuti चं सरकार सत्तेमध्ये आलेलं आहे, काय सांगाल?
आज हिवाळी अधिवेशन Nagapur येथे आज पहिला दिवस आहे आणि नक्कीच सर्व रहिवाशांचे, मतदारांचे आशीर्वाद घेऊन आज या ठिकाणी अधिवेशनात आलेलो एक प्रतिनिधी म्हणून जी जबाबदारी माझ्यावरती मतदारांनी आणि नागरिकांनी दिलेली आहे, जो विश्वास माझ्यावर दाखवलेला आहे तो निश्चितपणानं गेल्या दहा वर्षात बघितलं असेल तर निश्चितपणानं आपण जे काम, जे प्रश्न सोडवलेले आहेत त्या अनुषंगानेच पुढची जी ही पाच वर्ष येणारी आहे, या पाच वर्षातले पहिलं अधिवेशन आणि अधिवेशनाच्या निमित्ताने नक्कीच जे विषय महत्त्वाचे आहेत, जे नागरिकांनी मांडलेले आहेत ते सर्वच प्रश्न याच्यामध्ये पाठपुरावा करून धसास लावणार आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये कुर्ल्याच्या विकासासाठी अधिकाधिक प्रयत्न करणार.
कुठले प्रामुख्याने मुद्दे आहेत जे आता पुढल्या पाच वर्षामध्ये तुम्ही पूर्ण करणार आहात आणि सरकारला त्याच्यासाठी काय आम्हाला सहकार्य करावे अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतात?
एकच ध्येय आहे ते म्हणजे कुर्ल्याचा सर्वांगीण विकास आणि त्या अनुषंगाने जे जे प्रश्न येतील ते म्हाडाविषयक असतील, कलेक्टर संदर्भात असतील, वाडिया संदर्भात असतील आणि विविध धोरणात्मक विषय असतील आणि त्यावर विकासाचे काही प्रश्न असतील, काही उड्डाणपुलांची कामं आहेत, काही रोड वाइंडिंगची कामं आहेत, काही हॉस्पिटलच्या संदर्भातली बरीचशी प्रगती आपल्याला करायची आहे, तर या सर्वच गोष्टींचा जो जे प्रश्न आहेत त्या संदर्भामध्ये निश्चितपणाने पुढे काम करणार आहे.
काल Mahayuti सरकारमधील मंत्रिमंडळाचा विस्तार झालेला आहे. अनेक दिग्गज नेत्यांना या मंत्रिमंडळातून दिग्गज नेत्यांचा या मंत्रिमंडळामधून पत्ता कट झालेला आहे, कसं बघताय याकडे?
या बाबतीमध्ये माननीय मुख्य नेते शिवसेना माननीय Eknath Shinde यांना आम्ही अधिकार दिले होते आणि ते त्यांनीच त्यांच्या आदेशानुसार जे नियुक्ती करायचे ते केलेले आहेत आणि आम्हाला सर्वांना ते मान्य आहे आणि नक्कीच त्या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम करू.
या मंत्रिमंडळ विस्तारामध्ये मंगेश कुडाळकर यांचं देखील चर्चा होती, कुर्ला विधानसभेमध्ये कार्यकर्त्यांचं तसं देखील म्हणत होतं की या आत्ता तरी संधी मंगेश कुडाळकरांना या मंत्रिमंडळामध्ये मिळेल.
तर या संदर्भामध्ये एक चर्चा असते, पण नक्कीच जे माननीय शिंदे साहेबांनी जे मंत्रिमंडळ केलेलं आहे, जी नावं आता आलेली आहेत आणि ज्यांनी शपथविधी घेतलेला आहे त्यांना आम्ही सर्व सहकार्य करणार आहोत आणि याही पुढे ते मंत्री म्हणून आम्हाला नक्कीच सहकार्य करतील आणि एक चांगलं सरकार Mahayuti म्हणून या ठिकाणी चालेल.
आज ही पुन्हा एकदा विरोधकांनी महाविकास आघाडीने ईव्हीएमच्या संदर्भात विधिमंडळाच्या पायरीवरती आज आंदोलन केलं.
याच्यामध्ये मी मागे पण बोललो होतो की लोकसभेच्या वेळेला जेव्हा त्यांचा विजय झाला तेव्हा ईव्हीएमच्या माध्यमातूनच विजय झाला, मग त्यावेळी ईव्हीएम चांगलं होतं आणि विधानसभेमध्ये पराभव झाल्यानंतर ईव्हीएम वाईट, तर हे अशा प्रकारचं दुटप्पीपणाचं धोरण जे आहे ते पहिल्या प्रथम त्यांनी दूर केलं पाहिजे. आणि जर का तुम्हाला ईव्हीएम मान्य नव्हतं तर पहिल्या प्रथम ईव्हीएमच्या जोरावर तुम्ही जे निवडून आलेला आहात त्या सर्व ह्याचे तुम्ही राजीनामा द्या आणि राजीनामा दिल्यानंतर मग तुम्ही सांगू शकता की ईव्हीएम खरोखर चांगलं नाही म्हणून.
नक्कीच हे होते कुर्ला विधानसभेचे आमदार मंगेश कुडाळकर. मी Gunwant Nagar, D R V News, Mumbai.